दहशत माजवण्यासाठी गावठी पिस्टल बाळगणाऱ्या गुन्हेगाराला पर्वती पोलिसांनी केले जेरबंद. खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा असलेल्या गुन्हेगारांकडून दोन पिस्टल, दोन जिवंत काडतुसे जप्त. दहशत माजवण्यासाठी गावठी पिस्टल बाळगून फिरणाऱ्या गुन्हेगाराला पर्वती पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून दोन गावठी बनावटीचे पिस्टल, चार मॅगझिन व दोन जिवंत काडतुसे असा एकाहत्तर हजार चारशे रुपयांची शस्त्रे जप्त केली. ओंकार दीपक जाधव, वय बावीस, राहणार साई सिद्धी चौक, आंबेगाव पठार असे या गुन्हेगाराचं नाव आहे. ओंकार जाधव याच्या विरुद्ध दोन हजार सोळामध्ये वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल आहे. मध्य प्रदेशात गेला असतानाही पिस्टल विकत घेतली असून स्वतःच्या संरक्षणासाठी ही पिस्टल बाळगत असल्याचे ओंकार जाधव याचे म्हणणे असल्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण पवार यांनी सांगितलं. पर्वती पोलीस ठाण्याचे तपास पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार महेश मंडलिक व सद्दाम शेख यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी ओंकार जाधव याला पकडलं. त्याच्याकडून दोन पिस्टल, दोन जिवंत काडतुसे व चार मॅगझिन जप्त केली आहेत. पर्वती पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध आर्म ॲक्टखाली गुन्हा दाखल केला आहे. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे अनिता हिवरकर यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक किरण पवार, पोलीस अंमलदार प्रकाश मरगजे, महेश मंडलिक, सद्दाम शेख, सूर्या जाधव, अमित चिव्हे, अमोल दबडे, श्रीकांत शिंदे, मनोज बनसोडे, नानासो खाडे, राकेश सुर्वे, स्वप्नील घुगे व कीर्ती भोसले यांनी केली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.